शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे की आपण या ठिकाणी पन्नास मीटर क्यूबचा प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा सँड फिल्टरचं इन्स्टॉलेशन करणार आहे. आणि जर मोटारी जर म्हणलं, या ठिकाणी विहीर आहे, दोन ठिकाणी विहीर आहेत आणि एका विहिरीमध्ये एक सिंगल फेज आहे, एक थ्री फेज आहे आणि दुसऱ्या विहिरीमध्ये साडेसात एच पीची मोटर आहे. तीन मोटरीचं एकाच फिल्टरला आपण व्यवस्थितरित्या अटॅचमेंट करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, वॉटर कंडिशनर जो आहे तो पण या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहे आपण. तर वॉटर कंडिशनर विषयी जर सांगायचं म्हणलं,
गेले कित्येक दिवस Siddharth Kate शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व माझ्या ड्रिप इरिगेशन सिस्टीम कामाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रभर काम करत असताना मी अनेक शेतकरी बांधवांशी जोडलेला आहे. या फील्डमध्ये काम करत असताना गेले कित्येक वर्ष मी एक गोष्ट प्रकाशाने बघतोय आणि एक गोष्ट मला तीव्रतेने जाणवते, ते म्हणजे आपल्याकडचं शेतीमध्ये आणि इतर सगळ्या कामामध्ये पाण्याला कोणताही शेतकरी किंवा कोणताही माणूस फारसं महत्त्व देताना मला तरी दिसून आलं नाही. उदाहरणार्थ पोल्ट्री फार्म. पोल्ट्रीमध्ये एका पक्षाला साधारणपणे बारक्यापासून ते मोठं होईपर्यंत जर त्याचा खायचा जर विचार केला तर एक शंभर ते दीडशे रुपयापर्यंत त्याचा खर्च होतो. पण इकडे त्याचाच पाणी पिण्यासाठी एकही रुपया खर्च केला जात नाही. त्या उदर दुसरं एक म्हणलं तर उदाहरण म्हणलं तर आपल्याकडे दुभती जनावरे असतात किंवा गाय, म्हैस, अदर कोणतीही जनावरं असतात, त्याला महिन्याला खायला आपण सात ते आठ हजार रुपयाचं खायला आपण खर्च करतो, पण त्याच्यासाठी पाण्याला कुठलाही खर्च करत नाही. बरं, ह्या व्यतिरिक्त जर म्हणलं तर आपण काय करतो, आपल्यासाठी आर ओ प्लॅन्ट बसवतो, आर ओचं पाणी पितो, वीस रुपयाची बिसलरीची बाटली पितो. पण तेच जर नियोजन आपण अदर शेतीसाठी म्हणा किंवा अदर जी काय आपली गुरंढोरं आहेत त्यांच्यासाठी आपण करत नाही. तर त्याच माध्यमातून मी जो विचार करत होतो त्यातच माझ्या असं लक्षात आलं की वॉटर कंडिशनर नावाचं एक तंत्रज्ञान आहे की जे शेतीसाठी अतिशय आमूलाग्र बदल करणार आहे, हे असं आम्हाला माहिती पडायला लागलं. तर आज बघूया की वॉटर कंडिशनर हे आपण ॲटोफिल कंपनीचं वॉटर कंडिशनर या ठिकाणी आपण इन्स्टॉलेशनसाठी आलो आहे. त्याची काय काय वैशिष्ट्य आहे आणि काय काय तंत्रज्ञान आहे त्याचा आपण आज अभ्यास करूया. तर हे आमचे मित्र आहेत गायकवाड साहेब, सिद्धार्थ गायकवाड साहेब यांनी हे ऑटोफिलचे जो वॉटर कंडिशनर आहे तो मागवलेला आहे. या पद्धतीने हा ॲटोफिलचा वॉटर कंडिशनर आहे तो आला. यामध्ये बघितलं तर अतिशय मजबूत असं फिटिंग दिलं आहे. त्यामध्ये सगळे फिटिंग सुप्रीम जी काय सुप्रीम पाईप येते त्याची फिटिंग या ठिकाणी वापरलेली आहे. आणि त्यामध्ये बोर्डाचे पेपर आले आहेत. त्या पेपरमध्ये असं सांगितलं आहे की या मशीनला पंचवीस के जीपर्यंत हायड्रोलिक टेस्टिंग यामध्ये केलेलं आहे. पंचवीस के जी टेस्टिंग जर म्हणलं शेतकरी बांधवांनो तर not a joke. आता आपण एरवे जर आपण साडेसात एच पी किंवा दहा एच पीचं जर प्रेशर बघितलं तर किती राहतं त्याला, एक लय झालं लय हायस्टमध्ये हायस्टमध्ये म्हणलं तरी पाच साडेपाच सहा के जीपर्यंत राहतं, त्याच्यावरती त्याचं प्रेशर येत नाही. पंचवीस के के जी म्हणजे ह्याची भरपूर अशी कॅपॅसिटी झाली, त्यामुळे कितीही पाण्याचा दाब तयार झाला तर हा पाण्याचा दाब पंचवीस के जीपर्यंत सहन करू शकतो, एवढी कॅपॅसिटी ह्या वॉटर कंडिशनर आहे. दुसरी गोष्ट बघायची म्हणलं तर याच्यामध्ये जवळ बघितलं तर इथे कॉपरचे पाईप वापरले आहेत. कॉपरचे पाईप वापरले ते कुठल्याही प्लॅस्टिकचा वगैरे नाही, कारण आम्ही साहेबांना विचारलं की तुम्ही कंपनी दुसऱ्या कुठल्या कंपनीत चौकशी केली होती का, हे कॉपरचे पाईप का वापरले त्यांनी सांगितलं का? ते कॉपरचे पाईप वापरण्याचं कारण असं आहे की एकमेव मटेरियल असं आहे की ज्यामध्ये मॅग्नेटिक फील्ड दिल्यानंतर इंडिकेटर तयार होऊन थोडक्यामध्ये जो आत सिग्नल तयार होतो त्याची तीव्रता वाढते. नंतर त्यामध्ये एक गोष्ट आणखी महत्त्वाची अशी मला सापडली की ती म्हणजे जे वॉटर प्रेशर आहे ते एक नाही तर तीन वॉटर कंडिशनर यामध्ये तीन सिलेंडर आहेत, इलेक्ट्रॉनिक आणि तीन मॅग्नेटिक आहेत, म्हणजे टोटल एक प्रकारे सहा वॉटर कंडिशनर आहेत. याला दोन इलेक्ट्रिक इंडिकेटर दिलेले आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रिक इंडिकेटरमध्ये एक हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल तयार होतो आणि तो सिग्नल या पाण्यावरती काम करतो. मग आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या डोक्यात एक प्रश्न येईल की ह्यामधील वेस्टेज वॉटर नेमकं निघतं तर कुठं, ह्यामध्ये मेम्ब्रेन वगैरे आहे का किंवा ह्यामध्ये मीठ वगैरे टाकावं लागतं का? शेतकरी बांधवांनो, वॉटर कंडिशनर हे तंत्रज्ञान असं आहे की त्यामध्ये मीठ वगैरे टाकावं लागत नाही आणि आरोपेक्षा आणि सँड फिल्टरपेक्षा ही वेगळं आहे. आता सँड फिल्टरचं जर वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर शेवाळ किंवा कचरा किंवा घाण या काही गोष्टी असेल ते तर ते सँड फिल्टरमध्ये आपल्याला अडवता येतात. थोडक्यात डोळ्याला दिसणाऱ्या गोष्टी आपण सँड फिल्टरमध्ये अडवू शकतो. तसं हे वॉटर कंडिशनर आहे ना, जे डोळ्याला न दिसणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी प्रामुख्यानं बनवलेलं आहे. आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात एक प्रश्न येईल की ह्याला नेमका मेंटेनन्स किती आहे, मेंटेनन्स जर भरपूर असला तर हे लावून पण काय उपयोग नाही. पण शेतकरी बांधवांना ह्याला जर मेंटेनन्सचा जर विचार केला तर ह्याला मेंटेनन्स झिरो आहे. कारण काय होतं, जे आपले कॉपरचे तीन सिल तीन सिलेंडर आहेत त्याच्यामध्ये फक्त पाणी पास होतं आणि ऑदरचे जे काय आपले इलेक्ट्रॉनिक्स पार्ट आहेत त्यामध्ये दोन ट्रान्सफॉर्मर दिलेले आहेत आणि हे दोन ट्रान ट्रान्सफॉर्मर तो सिग्नल तयार करतात आणि त्याच्यामध्ये परमनंट मॅग्नेट असतात. त्या मॅग्नेटला काय मेंटेनन्सचा विषयच येत नाही. त्यामुळं राहिला विषय या याच्या इलेक्ट्रॉनिक पार्टचा, तर हे इलेक्ट्रॉनिक पार्ट जे आहेत ना ते सॉलिड्स इलेक्ट्रॉनिक्स या याचमध्ये तयार झालेले असतात. त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचा मुव्हिंग पार्ट नाही. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, आपल्या तीन सिलेंडरमधून पाणी जातं, त्यामुळे इथं पाणी पडून शॉर्ट सर्किट व्हायचा पण विषय येत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं ॲटोफिलचा सेलसेफ कंपनीचा वॉटर कंडिशनरचं इन्स्टॉलेशन करू शकता. त्यामुळं तुमच्या पाण्यातील क्षार आणि पाण्याचा जो हार्डनेस आहे तो सुद्धा कमी होण्यास मदत होईल आणि जे तुमचं पीकवाढीसाठी जे काही तुमचा मदत आहे ते सुद्धा या वॉटर कंडिशनरमुळे भरपूर प्रमाणात होईल. शेतकरी बांधवांनो, या सेलसेफ वॉटर कंडिशनरचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर काय होतंय, आता सगळी टोटल ऑल ऑफ जी फिटिंग जी आहे ज्यातली ती टोटल यू पी व्ही सीमध्ये आहे. टोटल एक ही पी व्ही सीमध्ये याचा कुठंच यूज केला नाही. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये जर बघितलं तर अदर आता ह्याला एल एन पीनं सगळे अटॅचमेंट येतं, त्यामुळं आपले जे काय उंदरं वगैरे असतात काय जाऊन वायरे बिरे कुरतडण्याचा पण काय विषय नाही. त्यामुळं एक नंबर हा विषय राहतो. आणि दुसरा एक विषय ह्याच्यामध्ये आपण आता काय केलं, ह्याचा यू पी व्ही सीमध्ये ह्याला फ्लॅंज बसवून घेतला आहे.
पण आता पुढं आपली काय होतं, आपली पी व्ही सी पाईप राहते. मग आता आपण फिल्टरला इन्स्टॉलेशन करतोय आणि त्याच्या फिल्टर आपला पहिल्यांदा आपण काय केलंय, वॉटर कंडिशनर बसवला आणि त्याच्यानंतर फिल्टर आपण इन्स्टॉलेशन करतोय आणि त्याच्यानंतर मग आपला सेमी ऑटोमॅटिक फिल्टर येणार आहे. पण आता विषय काय होतोय की यू पी व्ही सीमध्ये आहे आणि आपलं कुठलं टोटल ऑल जी काय आपलं बाकीच्या गोष्टी आहेत ती पी व्ही सीमध्ये आहेत. मग आता त्यासाठी आपण जर सेलसेफचा वॉटर कंडिशनर घेतला तर ह्याला पी व्ही सीमधून यू पी व्ही सीमधून पी व्ही सीमध्ये अटॅचमेंट करायला स्पेशल असं वेगळं काय लागत नाही. डायरेक्ट तुम्ही आता पी व्ही सीचा जर टेल पीस घेतला तर डायरेक्ट अशा पद्धतीने ओकेमध्ये या ठिकाणी बसला जातो. म्हणजे स्पेशली खर्च जो आहे तो ह्याला करावा लागत नाही. आता बघू शकता अशा पद्धतीनं ओकेमध्ये या ठिकाणी बसले जातो. आता या ठिकाणी आपण काय केलंय, टोटल जे आहे ते अटॅचमेंट ह्याची चार इंचीमध्ये घेतले आणि आता ह्याच्या पुढे आपण काय करणार आहे, फिल्टर पन्नास मीटर क्यूबचा असल्यामुळं फिल्टरची इनलेट आउटलेट तीन इंची आहे आणि मेन पाईपलाईन पण ह्यांची चार इंच आहे, तर आपण फक्त इथं चार तीनचा रिड्यूस करणार आहे. आता विषय सांगायचं म्हणजे अजून एक शेतकरी बांधवांच्या डोक्यात एक प्रश्न येईल की एक विषय काय होतो की आपली साडेसात एच पीची मोटर आहे इथं आणि दोन पाच पाच एच पीच्या इथं, पण विषय काय राहतो, शेतकरी बांधवांच्या डोक्यात येईल की आपला प्रेशर जे आहे ते जास्त राहतं. साडेसात एच पीच्या मोटरचं प्रेशर जे आहे ते जास्त राहतं, दहा एच पीच्या मोटरचं प्रेशर जास्त राहतं, पाच एच पीच्या मोटरीचं पण प्रेशर जास्त राहतं. तर मग ह्या प्रेशरला सगळ्या काय गोष्टी मेंटेन करतात का, तर त्या शेतकरी बांधवांना मला सांगायचं आहे की आपलं प्रेशर येऊन येऊन जर आपण आता या ठिकाणी प्रेशर गेज बसवला आहे, येऊन येऊन आता मॅक्झिमम म्हणजे ह्याचं मॅक्झिमम प्रेशर जे आहे ते सात के जीपर्यंत आहे. आणि जरी आपण सगळी सिस्टीम जरी ओकेमध्ये चालू केली तर मिनिमम चार के जीपर्यंत प्रेशर फक्त ह्याचा बसतो. त्यामुळं हा जो आहे पंचवीस के जीपर्यंत जरी तुम्ही प्रेशर जरी ह्या वॉटर कंडिशनरला दिला तरी अजिबात काय होणार नाही, तुटफूट नाही, काय नाही काय नाही. तुमच्या जर विहिरीत शेवाळ असेल, विहिरीत क्षार असेल, काय गोष्टी असतील तर तुम्ही अशा पद्धतीनं ह्या वॉटर सेलसेफ वॉटर कंडिशनरचा उपयोग करून जे आपल्या शेताला जी चांगल्या पद्धतीचं पाणी आहे ते तुम्ही देऊ शकता. आता आपण काय करणार आहे, हाच water conditioner direct P V C U P V C to P V C attachment direct करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपण थोडं सेमी ऑटोमॅटिक आणि जी तीन मोटर आहेत आपण ती तीन मोटर आपण आपण वाय पीस टाकून एन आर बी टाकून ओकेमध्ये त्याचं अटॅचमेंट करणार आहे. आता या ठिकाणी आपण काय करतोय, यू पी व्ही सीचं कनेक्टर होत आहे इथं फ्लॅन्ज आणि त्याला आपण काय केलं, पी व्ही सीचा फ्लॅन्ज बसवला आहे. आता आपण काय करतोय, डायरेक्ट फिल्टरची जी इनलेट आहे त्यालाच आपण डायरेक्ट काय करतोय तर जी काय आपली वॉटर कंडिशनरची आउटलेट आहे ते आपण अटॅच करतोय. इनलेट त्या तिकडून राहिली आणि आउटलेट डायरेक्ट आपण ह्या इकडून देतोय. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आउटलेट आपल्याला देता येते.
आणि दुसरी गोष्ट ह्याचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर दुसरं एक अजून एक की बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला म्हणजे ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ पाठवला होता, टाकला होता मी, त्याच्या त्याच्यावर कमेंट आल्या की हा आपण एवढा खर्च करतोय, भविष्यात जर उगं कोणी चोरून वगैरे नेलं किंवा काय, तर असं अजिबात होत नाही. जरी नेलं तरी ह्याला जी पी एस सिस्टीम आहे, कुठं हे असू द्या. आता हे नेलं म्हणजे तुम्ही तिथं नेऊन वर्कच करणार आहे, म्हणजे एखाद्याने जरी नेलं तर त्या ठिकाणी नेऊन त्याचा तो चालूच करणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणचं जे काय हे प्रोडक्ट सेलसेफ कंपनीनं बनवलं आहे त्यांच्याकडे ते इंटिमेशन जातं त्या ठिकाणी, आणि त्यानंतर मग आपल्याला कुठल्या ठिकाणी प्रोडक्ट आहे ते सगळ्या काय गोष्टी कळतात. त्यामुळं जरी हा शंभर टक्के सेफ म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचा हा वॉटर कंडिशनर आहे. अशा पद्धतीनं आपण डायरेक्ट ते कनेक्ट करून घ्यायचे.
ढकला. ओके.
अशा पद्धतीनं झालं टोटल आपला कंडिशनर जो आहे तो एक नंबर कंडिशनर प्लस पुढं आपल्या सँड फिल्टर, आणि त्याच्या पुढं आता आपण काय करणार आहे, सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवणार आहे. आता ह्या ठिकाणी काय आहे विषय, चार इंची मेन आहे. आणि आता ह्या इकडून काय करणार आहे, पहिल्यांदा आपण काय करणार आहे, आता इनलेट देणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आता विषय काय होतोय, या ह्या ठिकाणी आपल्याला तीन मोटर अटॅचमेंट करायचे आहे. एक तीन एच पीची आहे, एक पाच एच पीची आहे आणि दुसऱ्या विहिरीकडून ती एक साडेसात एच पीची आहे. म्हणजे एकाच पाईपलाईनला आपण तीन मोटरा चालू करणार आहे. आणि दुसरी गोष्ट विषय काय राहतो, एकटा एका ठिकाणी तर चौदा एकर क्षेत्र भिजतंय, त्यामुळं पाणी जे आहे ते कंटिन्यू लागतंय. त्यामुळं आपल्याला आता कंटिन्यू म्हणजे साडेसात एच पीचीच एकदा चालावं लागणार आहे आणि परत नाही एका विहिरीतली पाच एच पी किंवा तीन एच पी एकदा चालावं लागणार आहे, कारण पन्नास मीटर क्यूबचा हा फिल्टर राहतोय. अशा पद्धतीनं दोन्हीची जी अटॅचमेंट आहे ते आता आपण करतोय. एन आर व्ही घेतला आहे आपण, एन आर व्ही हा बॉलचा घेतला आहे, युजेबल आहे. म्हणजे उद्याच्याला जरी भविष्यात बॉल खराब झाला दोन तीनशे रुपयाला बॉल मिळतो, तर ह्या ह्या इथून नट बोल्ट काढून तुम्ही बॉल टाकू शकता. ज्या ठिकाणी पाणी येतं आहे त्या ठिकाणी बॉल बॉल हा वर जातो आणि ज्या ठिकाणी ज्यावेळेस बंद होईल मोटर त्यावेळेस अशा पद्धतीनं या ठिकाणी बंद होत आहे. आता ह्या ठिकाणी एक एन आर व्ही आपण टाकणार आहे, ह्या ठिकाणी एक दुसरा टाकणार आहे आणि जी डायरेक्ट आपल्या इनलेट आहे ती त्या साईडला घालवणार आहे. शेतकरी बांधवांनो आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, इनलेट देणार आहे. आता वॉटर कंडिशनरला कंडिशनरलाच आपण काय करतो, इनलेट अशा प्रकारे देतोय. आता या ठिकाणी काय केलंय आपण, दोन वाय आणल्यात. एक वाय जो आहे तो फ्लॅंजेसचा म्हणजे सेपरेटली फक्त वाय होता, त्याला आपण फ्लॅंजेस एक्स्ट्रा घेतलं, आणि एक दुसरा जो वाय आहे तो इनबिल्ट होता, डायरेक्ट वेल्डिंग करून ओके कलर बिलर मारून. तर तुम्ही जरी म्हणजे एकाच पाईपलाईनला जर दोन मोटरी जोडत असाल तर तुम्ही अशा पद्धतीच्या वायचा उपयोग करू शकता. आणि फक्त एवढाच विषय राहतो की जर दोन मोटरी कनेक्ट करायचं म्हणलं तर त्याला आपल्याला काय करावं लागतं, तर एन आर व्ही लागतात. त्यामुळे तुम्ही दोन किंवा तीन, तीन किंवा चार अशा कितीही मोटर तुम्ही एका पाईपलाईनला कनेक्ट करू शकता, पण त्याला एन आर व्ही लागतात. या ठिकाणी सुद्धा आपण काय केलंय, तीन मोटरा कनेक्ट करतोय. एक ठिकाणं साडेसात एच पीची आली आहे आणि एक ठिकाणं एक पाच एच पीची आहे आणि एक तीन एच पीची आहे. आता ह्यामध्येच आपण काय करतोय तर एका ठिकाणी आपण एक तीन एच पी एक पाच एच पीची कनेक्ट केली आणि त्याच्या पुढं आपण साडेसातचे कनेक्शन त्याला देतोय. तर अशा पद्धतीने आपण जे आहे त्याला कनेक्शन देतोय. जरी तुम्ही नव्यानं काय गोष्टी करत असाल तर अशा पद्धतीनं करा जेणेकरून जो तोटा जो आहे तो होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जो पाणी जे आहे ते रेग्युलरली भेटेल. बरं
वड तिकडे तिकडे वडा दे.
पटपट बरोबर की नाही वडत. अशा पद्धतीनं आपण काय केलं, एका वायला दोन मोटरी कनेक्ट केल्या. आता विषय काय राहतो, आता तिसरी एक मोटर आता ह्याला इन्स्टॉलेशन करायचे आहे. तर आता आपण काय करणार आहे तर अशा पद्धतीनं जी आपण तिसरी मोटरची जी पाईप आली ती अशा पद्धतीने कनेक्ट करणार आहे. ती डायरेक्ट ह्याला एक येणार टाकलाय.
हां ढकल.
इथं पाहिजे बरं का.
थांबा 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 थांबा.
हां हां
हां मारा स्क्रू, चला.
नको असून वडून धरून पाच मिनटं उभा राहता दोन मिनटं
स्क्रू नाही, असंच ओढून धरा तुम्ही पाईप. तिरकं ते जाणार आहे.
हा नाही, स्क्रू असू दे की पण त्याला.
बारक्या. नाही नाही नको, थांब परत मारू.
असं उचलून धरवायचं म्हणजे सुलचन सोडा थोडं.
हा जरा.
टावेल काढा मामा तुमचं, नाही काय गरज. अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनो या ठिकाणी तुम्ही एक किंवा दोन दोन किंवा तीन मोटरीचं पण अटॅचमेंट तुम्ही व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने करू शकता. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी साडेसात एच पीची मोटर आहे. आपल्याला सपोज साडेसात एच पीची मोटर चालवायची आहे तर डायरेक्ट पाणी साडेसात एच पीचं आपल्या इकडे गेलं पाहिजे आणि तिकडे जात असताना महागारी इकडे येऊ नये म्हणून या ठिकाणी आपण एक तीन एच पीला एन आर यू टाकलाय आणि एक पाच एच पीला टाकलाय. आता या ठिकाणी आपण एक एन आर यू जो आहे तो एक जुना आहे, त्यामुळे अशा पद्धतीने केलंय. आता या ठिकाणी जर दोन मोटरी असत्या, फक्त दोनच असत्या, एक सिंगल फेज एक थ्री फेज किंवा एक सौर ऊर्जेची एक जी काय लाईटीवरची, तर या ठिकाणी एक ह्याच्यामध्ये भागला असते, एक वायमध्ये भागला असते. पण आता या ठिकाणी आपण तीन मोटार इन्स्टॉलेशन करतोय, त्यामुळं या ठिकाणी दोन वाय लागल्यात आणि तीनच येणार आपण या ठिकाणी टाकल्यात. आता हे काय करतोय आपण, साडेसात एच पीची जी मोटर आहे त्याला आपण काय केलंय, वाय टाकलेला आहे, त्यात आपण त्याचा अशा पद्धतीने इन्स्टॉलेशन करून घेतोय. अशा पद्धतीनं ही साडेसात एच पीला कनेक्ट झाले थोडक्यात. आणि ज्यावेळेस आपली पाच एच पीची मोटर चालू होईल त्यावेळेस इकडलं पाणी कुठल्याही दोन्हीमध्ये जाणार नाही, अजिबात सुद्धा जाणार नाही. त्यामुळं तुम्ही जरी नव्यानं एक किंवा दोन, दोन किंवा तीन मोटरी जर तुम्हाला अटॅचमेंट करायचे असतील तर अशा पद्धतीनं करा, जेणेकरून मॅन्युअली ऑपरेट करायची काय आवश्यकता लागणार नाही.
आता आपण अशा पद्धतीनं जी काय आपली तीन इंची मेन पाईप आहे त्याला आपण काय करतोय, इनलेट जे आहे ते अशा पद्धतीने आपण देतोय. आपण काय केलं, तीन मोटारीचं पाणी एकत्रित केलं, म्हणजे आपण फेरावारीनं एक एक मोटर आपण या ठिकाणी चालवू शकतो. या ठिकाणी चौदा एकर क्षेत्र असल्यामुळं पाणी कंटिन्यू लागतं, त्यामुळं आपण अशा पद्धतीनं काय गोष्टी केल्यात. आता आपण इनलेट जे आहे ते आता दिली, अशा पद्धतीने इनलेट आपली या ठिकाणी ओकेमध्ये झालेली आहे.
आता आपले इनलेट झाले. आपण त्यानंतर काय करतोय, सँड फिल्टरच्या पुढं आपण या ठिकाणी सेमी ॲटोमॅटिक फिल्टरचं इन्स्टॉलेशन करतोय आणि सेमी ॲटोमॅटिकच्या पुढं आपल्या दोन ठिकाणी आउटलेट जे आहेत ते या ठिकाणी गेलेले आहेत. मग आता सेमी ॲटोमॅटिकच्या पुढं जर तुमच्या जर दोन किंवा दोनपेक्षा अधिक चार पाच सहा सात आठ काय तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार कितीही तुमच्या आउटलेट असल्या तरी तुम्ही अशा पद्धतीनं सेमी ॲटोमॅटिकच्या पुढं पी व्ही सीमध्ये किंवा लोखंडी असेंब्लीमध्ये तुम्ही आउटलेट करू शकता. त्यामुळे असं काय नाही की पाच आउटलेट केल्या किंवा सहा आउटलेट केला, तुम्ही कितीही आउटलेट काढू शकता. आता या ठिकाणी आपण काय केलं आहे, दोन आउटलेट केले आहेत. एक मेन गेले तिकडं एका साईडला आणि या ठिकाणून दुसरे क्षेत्र या ठिकाणी बसते. अशा पद्धतीनं आपण काय केलं, या ठिकाणी सेमी ॲटोमॅटिक फिल्टर बसवून घेतला आणि त्याच्या पुढं टोटल जे आपलं काय इन्स्टॉलेशन जे आहे ते टोटल इन्स्टॉलेशन अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणी आपण वॉटर कंडिशनर बसवला, त्यानंतर सँड फिल्टर बसवला आणि त्याच्या पुढं आपण काय केलं, सेमी ॲटोमॅटिक फिल्टर बसवला आणि त्याच्यानंतर आपण काय केलं तर डायरेक्ट जे आपले आउटलेट आहे त्या आउटलेटला आपण अशा पद्धतीनं ओकेमध्ये बसवून टाकले.
शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते पुरंदावडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आमचे मित्र आहेत, त्यांच्या प्लॉटवर आपण आज ॲटोफिलचा जे काय सेलसेफ कंपनीचा वॉटर कंडिशनर आहे त्याचंही या ठिकाणी इन्स्टॉल इन्स्टॉलेशन केलं आहे. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की आपण काय केलं आहे, एकाच विहिरीत आपण तीन मोटर आहेत, म्हणजे दोन विहिरीत तीन मोटर आहेत, त्याचं इन्स्टॉलेशन आपण एकच अटॅचमेंट करून या ठिकाणी वॉटर कंडिशनर बसवला आहे आणि त्याच्याच पुढं काय केलं आहे, पॅरागॉन कंपनीचा प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा आपण सँड फिल्टर इन्स्टॉलेशन केलं आहे आणि त्याच्या पुढं सेमी ऑटोमॅटिक फिल्टर पॅरागॉन कंपनीचा बसवला. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की ज्या शेतकरी बांधवांच्या विहिरीत क्षारयुक्त पाणी आहे, ज्या हार्डनेस जास्त आहे त्या पाण्याचा, त्या शेतकरी बांधवांसाठी खरंच एक वरदान म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता ह्याचं जे इन्स्टॉलेशन ज्या शेतकरी बांधवांनी केलं आहे, आपण त्यांचं त्यांच्याकडून ह्याची माहिती जाणून घेणार आहे की ह्यांनी ऑलरेडी पण एका शेतात ह्यांनी बसवलेलं आहे दोन हजार सतरा साली आणि आता पण त्यांनी ह्याच कंपनीचा वॉटर कंडिशनर बसवला आहे. आपण काय कुठल्या कंपनी जाहिरात करत नाही, पण कसं राहतं, एखादी गोष्ट जी फायद्याची आहे ते आम्ही सातत्यानं शेतकरी बांधवांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा पण तोच मुद्दा आहे, तर आपण त्यांनाच विचारू की साहेब तुम्ही ऑलरेडी वापरलाय, त्याचे पण फायदे सांगा आणि आता ह्या ह्याच्याविषयी पण काय माहिती सांगताल की ह्याचं तुमच्या पाण्याची कंडिशनर कशी होती आणि आता म्हणजे बाकी पिकाच्या विषयी तुमचा पा ह्या पाण्याचा पिकांना काय दुष्परिणाम होत होता.
चालतंय. नमस्ते पहिल्यांदा सर्वांना. शेतीमध्ये जे पाणी होतं, क्षेत्रामध्ये जे पाणी होतं त्याचं हार्डनेस खूप जास्त होतं, त्यामुळं पिकांच्या वाढीला अडचण येत होती. पिकांचं जे अं, पांढरं मूळ असतं, अं, मुळी जी होती ती वाढत नव्हती. त्यामुळं आम्हाला सेलसेफ कंपनी चा हा जो वॉटर कंडिशनर आहे यानं पाण्याची हार्डनेस कमी होते आणि अं, पांढरं मूळ वाढायला त्याची खूप जास्त मदत होती आहे. त्यामुळं आम्ही हा तीन सिलेंडर असलेला वॉटर कंडिशनर बसवलेला आहे. अ, बेसिकली हा वॉटर कंडिशनर काय करतो तर पाण्याचा जो चिकटण्याचा गुणधर्म आहे, पाणी जे जमिनीला चिकटून ठेवतं तो गुणधर्म मारतोय, त्यामुळं जमीन आपली भुसभुशीत होतीये आणि त्यामुळं ते जे पांढरं मूळ आहे ते वाढण्यामध्ये मदत होतीये.
आणि त्याच्यामुळे आपलं जे काय पीक लावचाल त्याला त्याच्या वाढीसाठी त्याचा फायदा होतो. साहेब मला एक सांगा की दोन हजार सतरा साली तुमच्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये ह्याचं इन्स्टॉलेशन दोन सिलेंडरचं केलं होतं, तर त्याचा एक फायदा तुम्हाला काय झाला हे पण आपल्या जे काय आपले व्हिडिओ बघतात त्या शेतकरी बांधवांना सांगा.
हा सर, हा सर. माझ्या दु माझ्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये जिथं आम्ही दोन सिलेंडरचा कंडिशनर बसवलेला आहे त्या क्षेत्रातही आम्हाला उत्पादनामध्ये फायदा झालेला आहे.
साहेब मला एक सांगा की तुमच्या पाण्याचा tds जो आहे तो नेमका किती होता? तुम्ही वा आता जी वॉटरची काय तपासणी आहे ते केली आहे, हां ते किती आहे तुमचे साधारणपणे?
T D S T D S सध्याला वॉटर tds हा दहा हजाराच्या पटीमध्ये आहे आणि आम्हाला असं रिकमेंड करण्यात आलं होतं की हे पाणी फवारायला म्हणजे शेतीमध्ये पिकावरती फवारायला सुद्धा हे पाणी वापरू नका.
हां
या ठिकाणी आम्ही हा जो वॉटर कंडिशनर इन्स्टॉल केलेला आहे यानं ऑलरेडी दहा हजार ते पंधरा हजार tds असलेले पाणी पण नीट केलेले आहे आणि त्याच्यातून त्यांनी केळीचं उत्पादन घेत आहेत, हे मी स्वतः क्रॉस चेक केलेलं आहे. माझ्याही ठिकाणी मी केळीच लावायचा हे करणार आहे, म्हणजे एक वर्षभरामध्ये केळीची लागवड करणार आहोत आम्ही.
हा शेतकरी बांधवांनो, आमचा सुद्धा ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा हाच आहे की कुठंतरी शेतकरी बांधवांना आता बऱ्याच ठिकाणी उजनी धरणावर म्हणलं किंवा बाकीच्या ठिकाणी जे धरण क्षेत्राखाली जे काय पीक वलयताखाली येतं त्या ठिकाणी क्षाराचं प्रमा प्रमाण जास्त राहतं. ज्या ठिकाणी आता आपण जर रेग्युलरली बघितलं तर रानात काय होतं, अशा पांढरा थर नाही का, पांढरा थर आल्यामुळं आल्यासारखं होतं, त्यामुळं जी काय आपली पिकाची क्षमता जी आहे ती कमकुवत होते, त्यामुळं आपले पीक वाढीमध्ये सुद्धा त्याचा फार मोठा फटका सहन करावा लागतो. आणि ह्याचं जर दुसरं एक गोष्ट सांगायचं म्हणलं, ह्याला स्पेशली ह्याला स्पेशली म्हणलं तरी हे चोवीस तास जरी तुमचं लाईटवर, आता ह्याला एक ठिकाणी अशी वायर येते, तुम्ही लाईटवर चोवीस तास जरी कनेक्ट केलं ट्वेंटी फोर बाय सेवन जरी तुम्ही चालू ठेवलं तर ह्याला काय सुद्धा अडचण येत नाही. मग त्यामधून तुमचं पाणी पास होऊ द्या नाहीतर नाही होऊ द्या, पण जर स्टार्टरला तुम्ही जर अटॅचमेंट जर केलं तर ज्यावेळेस आपली मोटर चालू होईल त्यावेळेस ॲटोमॅटिकली तीच आपलं वॉटर कंडिशनर चालू होणार आणि अदरवाईज बंद होणार. तर तुम्ही जर नव्यानं तुमच्या म्हणजे क्षेत्रात जर पाणी जर खराब असेल, तुम्हाला जर खरंच गरज असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सेलसेफ कंपनीचा वॉटर कंडिशनर ॲटोफिल सिस्टीमचा सेलसेफ कंपनीचा वॉटर कंडिशनर तुम्ही इन्स्टॉलेशन त्याचं करू शकता, जेणेकरून तुम्हाला फायदा जो आहे तो शंभर टक्के होईल.